गेले 40 वर्षापासून म्हणण्यापेक्षा जनसंघ ते भारतीय जनता पक्षाचा संपूर्ण प्रवास आमच्या कुटुंबियांनी प्रामाणिकपणे त्या पार्टीत सेवा केली, परंतु आता तो पक्ष तसा राहिला नाही. भारतीय जनता पक्षात जेव्हा आयाराम आले, विशेषतः म्हणायचं झालं भोसरी विधानसभेचे आमदार जे महेश लांडगे आहेत, ते आल्यापासून भारतीय जनता पक्षाचा जो खरा विचार आहे तो बाजूला राहिला आणि भोसरीच्या आमदारांनी तो विचार एक बाजूला ठेवून वेगळा मार्ग अवलंबला. भोसरीत भ्रष्टाचार असेल किंवा हुकुमशाही असेल, दडपशाही असेल, खोटी आश्वासनं असतील, राजकीय स्वार्थापोटी लोकांना खोटी आश्वासनं द्यायची, त्याची पूर्तता करायची, विकास कामांची खोटी आश्वासनं द्यायची, सत्तेचा गैरवापर करायचा, या सगळ्या गोष्टींना आत्ता जनता कंटाळलेली आहे. मी एकटाच भारतीय जनता पक्षावर नाराज नाहीये. भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता, प्रत्येक निष्ठावान पदाधिकारी आता भारतीय जनता पक्षावर नाराज आहे. ती यांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे नाराज आहे. या सगळ्या गोष्टींचा आता सहनशक्तीचा अंत झाल्यामुळे आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मी शिवसेनेतील उपनेते संजय राऊत साहेब जे खासदार आहेत त्यांची भेट घेतली. संजय राऊत साहेबांनी सांगितलं की शिवसेना हा भोसरी विधानसभेत पहिल्यापासून खूप मजबूत पक्ष आहे. शिवसेनेचे इथं चांगलं मतदान आहे, कुठल्याही उमेदवाराला इथं चांगलंच मतदान होतं. आत्ताच आपण बघितलं जे लोकसभेची निवडणूक झाली, महाविकास आघाडीचे उमेदवार होते अमोल कोल्हे साहेब, सर्व शिवसैनिकांनी ताकदीने, पूर्ण ताकदीने, तनमनाने त्यांचं काम केलं आणि आघाडीला एक बरोबरीचं मताधिक्य या ठिकाणी मिळवून दिलं. आणि राऊत साहेबांनी सांगितलं की आम्हाला एका नवीन चेहऱ्याची पण इथं उपलब्धी पाहिजे. तर त्या अशा पद्धतीने जर त्यांचा विचार असेल आणि आमची ताकद त्यांची ताकद एक झाल्यावर त्यांनी उमेदवारी दिल्यावर मी नक्कीच निवडणूक लढेल. आता तर सध्या नाराजी भारतीय जनता पक्षातील प्रत्येक पदाधिकारीची आहे, परंतु ते आता लगेच येत नाहीयेत. जेवढे पण माझे मित्र परिवार आणि शिवसैनिक आहेत त्यांना सोबत घेऊन मी सुमारे 2,500 ते 3,000 कार्यकर्त्यांना घेऊन आज शिवसेनेत प्रवेश करत आहे.